भाजप नेत्यांच्या कोर कमिटीची उद्या बैठक होणार आहे. भाजपमधील गळती रोखण्यासाठी कोर कमिटीच्या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. राज्यातील दुर्घटनांनंतर आता बॅकफुटवर असलेल्या संघटनेला पुन्हा उसळी घेण्यासाठी काय करावं लागणार यावर या बैठकीत विचारमंथन होईल. भाजपचे केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेत ही बैठक होणार असल्याचं कळत आहे. भाजप नेत्यांच्या कोर कमिटीची उद्या बैठक होणार आहे. भाजपमधील गळती रोखण्यासाठी कोर कमिटीच्या बैठकीत चर्चा केली जाणार आहे. राज्यातील दुर्घटनांनंतर आता बॅकफुटवर असलेल्या संघटनेला पुन्हा उसळी घेण्यासाठी काय करावं लागणार यावर या बैठकीत विचारमंथन होईल. भाजपचे केंद्रीय प्रभारी भूपेंद्र यादव, सहप्रभारी अश्विनी वैष्णव, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेत ही बैठक होणार असल्याचं कळत आहे.